घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके, नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जात पात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दामध्ये झळकावी ध्यान कर्म भक्ती, शब्दामध्ये झळकावी ध्यान कर्म भक्ती. स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दाचे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. माऊली आज एक कवितेसारखी जरी वाटत असली तरी अभंगासारखीच याची रचना आहे. लांब लचक असा अभंग आहे आपण म्हणू, परंतु या अभंगाला रचना कोणी केली हे मात्र आपल्याला माहिती नाही. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे असं म्हणतात, परंतु संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये हा समाविष्ट नाही. आणि संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या अभंगाच्या शेवटी तुका म्हणे ही छाप आहे, ती या अभंगावर नाही. तुका म्हणे ते अभंगामध्ये आपल्याला दिसत नाही आणि म्हणून ते धाडस मी करणार नाही. संत तुकारामांच्या नावाने हा अभंग मी खपवणार नाही. कोणाचाही असला तरी अतिशय सुंदर अशी ही रचना आहे. तेव्हा यामध्ये काय सांगितलं माऊली आपल्याला पहा, कसं बोलायचं, शब्दाची रचना कशी असावी आणि कसं बोलू नये हे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर शब्द यामध्ये वापरलेले आहेत, शब्दांना गोडी सुद्धा आहे. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. बोलण्यापूर्वी आपण जे शब्द वापरणार आहोत त्याचा परिणाम काय होईल हे पाहायला पाहिजे. शब्द घासावा, तासावा, धारदार करावा, खासून लक्ष करावा, म्हणजे त्याचे परिणाम काय होतील हे बोलण्यापूर्वी आपण विचार करावा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. शब्द हेची कातर शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राद्वारे. शब्द हे कैचीचं काम करतात, म्हणजे एकाचे दोन करण्याचं काम करतात. त्याचबरोबर शब्द सुई दोऱ्यासारखं सुद्धा काम करतात, एकमेकाला जोडण्याचं सुद्धा काम करतात. फाटलेलं आहे ते जोडण्याचं काम सुद्धा शब्द करू शकतात. आणि म्हणूनच शब्द वापरत असताना हे शास्त्राधारे वापरले पाहिजे, योग्य ठिकाणी योग्य शब्दाचा वापर केला पाहिजे. कैचीसारखे जर आपण बोलत राहिलो तर भांडणं लागतील, बोलत दूर होतील, माणसं माणसापासून दूर होतील. तेच जर सुईदोऱ्याप्रमाणे शब्द वापरले तर बरं जुळून येऊ शकतात. पुढे पहा काय म्हणतात, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. कसं बोलावं तर मोजकं बोललं पाहिजे, लांबण लावू नये, नाहीतर मग विषय बाजूला राहतो आणि लांबण लावली का काय सांगायचं हे नेमकं राहूनच जाते. म्हणून मोजकं बोललं पाहिजे, पाहिजे तेवढं बोललं पाहिजे, नेमकं बोललं पाहिजे, खमंग खमंग बोललं पाहिजे आणि खमकं असलं पाहिजे. बोलाल ते खमंग आणि खमकं बोला, फर्मली बोला जे बोलायचं ते. ठेवावे भान देशकाळ पात्राचे. कशाचं भान ठेवायचं बोलताना, आपण कोणत्या ठिकाणी बोलून राहिलो, कोणत्या काळामध्ये बोलून राहिलो आणि समोरचा ऐकणारा कोण आहे हे सुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे. नाहीतर विद्वान माणसाला बोलावलं खूप आणि त्याला बोलावलं व समोर मुलांसमोर त्याला भाषण द्यायला लावलं आणि त्याने जर गहन तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली या पहिलीपासून पाचवी सहावीपर्यंतच्या मुलांना, समजणार आहे का? नाही समजणार. म्हणून समोरच्या ऐकणारे कोण आहेत याचा विचार करून बोललं पाहिजे. कोणत्या ठिकाणी आपण बोलून राहिलो याचा सुद्धा विचार केला पाहिजे. देश काळाचं भान असलं पाहिजे. कोणत्या ठिकाणी बोलून राहिलो, ठिकाण कोणतं आहे, वेळ कोणती आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो काही वक्ते तेच ते तेच ते शब्द बोलत राहतात. कार्यक्रम हा.
लाभलेला असतो. जेवणाची वेळ 11 वाजताची दिलेली असते, कार्यक्रम 11:30ला सुरू होतो आणि मग काही वक्ते असे असतात की इतकं बोलणं सुरू करतात की त्यांना काळाचं भान राहत नाही आणि लोक मग उठून जायला करतात, कोणी ऐकत नाही. म्हणून काळाचं भान असलं पाहिजे. त्याचबरोबर एखादा दुःखद प्रसंग आहे आणि त्या ठिकाणी जर एखादा विनोद सांगत असेल तर मार खायचीच पाळी आहे की नाही. म्हणून कोणत्या ठिकाणी आपण बोलतो हे भान असलं पाहिजे. कोणत्या काळामध्ये कोणत्या वेळेवर बोलून राहिलो हे सुद्धा भान असलं पाहिजे. देश, काळ आणि पात्र कोणासमोर बोलतो हे सुद्धा भान असलं पाहिजे. तरच ते बोलणं चांगलं. बोचकं बोलायचं, खमकं बोलायचं आणि खमंग बोलायचं. देश, काळ आणि पात्राचं भान ठेवायचं. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. चांगलं बोलावं, चांगलं पण खरं बोलावं. आता खरं असते नाही मी चांगलंच असते असंही नाही, परंतु खरं बोलावं हे सर्वात महत्त्वाचं. खरं बोलावं, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करावा आणि खरं बोलता येत नसेल तर मुकाट्यानं राहावं. खोटं शक्यतोवर बोलू नये. कोणाच्याही मनावर आपल्या बोलण्यामुळे चरे पडू नये, तो दुःखी होऊ नये, ही काळजी आपण घेतली पाहिजे. बोलत असताना, शब्दाची योजना करत असताना कोणाचेही वर्म, व्यंग आणि भिंग, जात पात धर्म काढूच नये. आपण जेव्हा बोलतो तेव्हा कोणाचं वर्म, आपण म्हणतो वर्मावर बोट ठेवलं त्याने, म्हणजे काही दुखऱ्या जागा असतात, दुखरे प्रसंग एखाद्याच्या जीवनामधले असतात, त्या कोणाचे वर्म काढायचं नाही. व्यंग, शारीरिक व्यंग असेल, कोणालाही त्याच्या शारीरिक ठेवणीवरून, त्याच्या व्यंगावरून, म्हणजे एखादा हातापायामध्ये व्यंग असेल, डोळ्यामध्ये व्यंग असेल, लठ्ठपणा असेल किंवा उंची कमी असेल, या शारीरिक व्यंग बऱ्याच वेळा ही ईश्वर दत्त असतात, निसर्गानं आपल्याला दिलेलं ते असते आणि या व्यंगावर म्हणून बोलण्याचा मानवाला अधिकार नाही. कोणाचंही व्यंग काढायचं नाही. आणि तुम्हाला जर एखाद्याचं गुपित माहीत असेल तर ते गुपित सुद्धा चार चौघामध्ये सांगायचं नाही. कोणाचं व्यंग आणि भिंग हे काढू नये. ज्याने समोरच्याला दुःख होईल असं त्याच्या वर्मावर सुद्धा बोट ठेवू नये. तसंच कोणाचीही बोलत असताना जात, जातपात धर्म हा सुद्धा काढू नये, कारण सर्व मानव धर्म हा सर्वात महत्त्वाचा. आणि म्हणून जात पात धर्म हे कोणाचाही काढू नये आणि त्यावरून कोणालाही हीन लेखू नये किंवा वेगळं पाहू नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. थोडक्यात समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्याला सुद्धा सांगत असताना अगदी कमी शब्दामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मुद्देसूद असं बोललं पाहिजे आणि मुद्देसूद बोलणं, थोडक्यात समजणं, समजावून सांगणं आणि हे सर्व करत असताना आपल्या आवाजाचं टोनिंग जे आहे हे सुद्धा योग्य प्रमाणामध्ये ठेवणं ही खरी संवादाची कला आहे. संवाद, वाद आणि संवाद हे दोन शब्द आहेत. संवाद हे खरं काय, योग्य काय हे शोधण्यासाठी आपण वापरत असतो. संवाद म्हणजे योग्य शोधण्याचा प्रयत्न करणं, एकमेकाशी कम्युनिकेट करणं. आणि वाद, वाद म्हणजे मी म्हणतो तेच खरं, तो झाला वाद. आणि वाद आला तिथे अहंकार आला, म्हणून वाद नाही करायचे, संवाद साध्य करता आला पाहिजे. संवाद कला आपल्याजवळ असली पाहिजे. शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामध्ये ज्ञान, कर्म, भक्ती ही दिसून आली पाहिजे आणि येणारा जो शब्द आहे तो स्वानुभवातून असलेला पाहिजे, स्वानुभवातून आला पाहिजे. प्रत्येक शब्द हा स्वानुभवातून असावा. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दाचे जंगल जागृत राहावे. शब्दामुळे मोठमोठ्या दंगली होतात, आपल्याला माहिती आहे. एखादा बिनडोकासारखं काहीतरी बोलून जातो, एखाद्या समूहाच्या भावना भडकतात, दुखावतात आणि त्यामुळे मग त्याचं पर्यवसान दंगलीमध्ये होते. त्याचबरोबर शब्दांमुळे मंगलसुद्धा होऊ शकते, चांगलं कार्यसुद्धा होऊ शकते. काही लोक असं बोलतात की त्यांच्या शब्दामध्ये दंगल शमवण्याची क्षमता असते, लागलेली आग ही विझवण्याची क्षमता असते. म्हणून शब्द जेव्हा आपण वापरतो तेव्हा हे जपून वापरले पाहिजे. आपल्या शब्दामुळे दंगल नाही झाली पाहिजे, मंगल झालं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं. शब्दांचे जंगल जागृत राहावं. शब्दांचं हे जे जंगल आहे, मायाजाल आहे, हे जागृत राहिलं पाहिजे. शब्द वापरल्याच गेले पाहिजे आणि योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरले गेले पाहिजे. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, जिभेवर ताबा असला पाहिजे, जिभेला हाड नाही, परंतु शब्दांमुळे अनेक लोकांची हाडं मोडण्याची ताकद जिभेमध्ये आहे. त्या जिभेवर ताबा असला पाहिजे आणि जिभेवर ताबा असेल तर सर्व सुख आपल्याला मिळू शकतात. पाणी वाणी नाणी नासू नये. पाणी वाणी म्हणजे शब्द, बोलणं, नाणी हे नासू नये, हे खराब होऊ नये, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मी अगोदरच सांगितलं की हे जे आहे ही एक लांबलचक अशी कविता आहे, परंतु रचना अभंगासारखी आहे आणि ही अभंग रचना कोणाची आहे हे आपल्याला माहिती नाही. नक्की जर कोणाला माहिती असेल तर त्यानं कॉमेंट बॉक्समध्ये लिहावं अशी मी विनंती करेन. संत तुकाराम महाराजांची असेल तर तसे पुरावे साधू संतांनी सांगितले की हा अभंग कोणत्याही गाथेमध्ये नाही तुकाराम महाराजांच्या, म्हणून मी हे धाडस केलं की हा अभंग बहुतेक तुकाराम महाराजांचा नसावा. आता कोणाला जर माहिती असेल की हा तुकाराम महाराजांचाच आहे तर मला वाद त्या ठिकाणी घालायचा नाहीच, कारण कसं बोलावं हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते कोणीही सांगितलं असलं तरी अतिशय चांगल्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. संत तुकोबा महाराजांनी सुद्धा शब्दाचं सामर्थ्य हे वर्णन केलेलं आहे. त्यांच्या अभंगामध्ये शब्द सामर्थ्य आहे. त्यांनी जनजागृती केलेली आहे त्यांच्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांनी, संत ज्ञानेश्वरांनी, आणि त्यांचंच कार्य यामधून सुद्धा झालेलं आहे. तेव्हा परत एकदा हे आपण वाचूया. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची का तर शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. शास्त्राधारे बोलावे मोजके नेमके, खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि भिंग, जातपात धर्म काढूच नाही. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दाचे जंगल जागृत राहो. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी दासू नये. तेव्हा कसं बोलावं आणि कसं बोलू नये हे सांगण्याचा प्रयत्न यामधून केलेला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. चुकलं असल्यास माफ करा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.